नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी आठ हजार शंभर रुपये. तसेच अमरावती कापूस बाजारभाव असेल, नागपूर कापूस बाजारभाव असेल, हिंगलो हिंगणा कापूस बाजारभाव असेल, हिंगोली कापूस बाजारभाव असेल, पारशिवनी कापूस बाजार असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये चढ उतार झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये अजून तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस मार्केट रेट, या सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी कापसाची अपडेट रेट आपण बघणार आहोत. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघायचा, त्याआधी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बार्शी टाकळी कापूस बाजारभाव तीन हजार ब्याण्णव क्विंटल अवकाले सात हजार सहाशे ते आठ हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बार्शी टाकळी. सरासरी दर शहात्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंत बार्शी टाकळीचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच अकोला एकोणावीसशे सहा क्विंटल अवकाले सात हजार सहाशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट. सरासरी दर शहात्तर ते एक्क्याऐंशी रुपये बाजारभावाची अपडेट आहे. भद्रावती मार्केट दोन हजार सहासष्ट क्विंटल अवकाले सात हजार सहाशे सातशे ते आठ हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भद्रावती मार्केट. सरासरी दर वणी या ठिकाणी पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सहा हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वणी मार्केट. सरासरी दर साठ रुपये ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. जालना मार्केट सातशे एकोणपन्नास क्विंटल अवकाले सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केट. सरासरी दर सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा जालना या ठिकाणचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सात हजार दोनशे रुपये, जालना आठ हजार शंभर रुपये, अकोला आठ हजार शंभर रुपये, अकोला सात हजार सातशे आठशे रुपये, सिंधी सेलू सात हजार पाचशे रुपये, पुलगाव कापूस मार्केट सात हजार पाचशे रुपये, पाथर्डी सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस मार्केट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे अमरावती सात हजार दोनशे पंच्याहत्तर, समुद्रपूर आठ हजार दोनशे रुपये, बाळापूर सात हजार नऊशे रुपये, जालना आठ हजार शंभर, अकोला आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. उमरेडमध्ये सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड सात हजार दोनशे चाळीस, बनी शिंदोला आठ हजार शंभर रुपये, वर्धा आठ हजार दोनशे रुपये, बार्शी टाकळी आठ हजार शंभर रुपये, पुलगाव सात हजार पाचशे पंचवीस रुपये, सोनखेड आठ हजार शंभर रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.